हॅलो दादा, या तालुक्याचा आमदार म्हणून मी आपल्याला विनंती करतो की या तालुक्यात प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पूरग्रस्थिती झालेली आहे. या अगोदर मी काल पूरग्रस्त भागाचा दौरा केला आणि आता 2,15,000 क्युसेसनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. प्रचंड मोठी अशी हानी होणार आहे आणि गेल्या 4 महिन्यामध्ये पडलेला पाऊस, तर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान हे मोहोळ तालुक्याचं झालेलं आहे. तर आपण ॲडिशनल कलेक्टर इथं आहेत, प्रांत आहेत, आपण प्रांत आणि ॲडिशनल कलेक्टरांना सूचना करणार की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्याच्या जमिनीत पाणी गेलेलं आहे, त्याची जनावरं वाहून गेलेली आहे, उभी पिकं वाया गेलेली आहेत आणि शेतकरी आज अक्षरशः वाऱ्यावर आहे. तर आपण या राज्याचे मंत्री म्हणून जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याचा पंचनामा करण्यात यावा, जे जनावरं वाहून गेले त्या जनावरांचा पंचनामा करण्यात यावा, ज्यांची घरं पूर्ण पाण्यामध्ये गेलेली आहेत त्या घरांचा पंचनामा करण्यात यावा आणि माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना या आपत्कालीन परिस्थितीमध्ये शासनाने कुठंतरी आधार द्यावा, त्यांना 2 पैसे मिळावं, या संदर्भात आपण अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना करावी आणि आपण इथं आलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
या अनुषंगाने सर्वप्रथम ज्या ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यांना तर तातडीची 5,000 रुपयाची मदत आपण NDRF मध्ये लगेच देतो. त्यांचं घराचं जे धान्य असेल, कपडे असतील, भांडी असेल, ह्यांचं नुकसान ह्याचं आकलन करून आपण त्यांना 5-5 हजार रुपये देतो. ते पहिल्यांदा तातडीने लगेच देऊन टाका ना, 5 रुपये लगेच वाटप चालू करून टाका. तर त्याचे पंचनामे आपण मागच्या 2-3 दिवसात आपण करत आलेलो आहोत, जे आपण जी सुरुवात जी केलेली आहे ती वारंवार नुकसान होत असेल तर आपण त्यांना 5,000 रुपये पहिले आणि मग त्यांचं जे काही अन्य जे नुकसान झालेलं आहे, त्यांचं वास्तूचं नुकसान झालं असेल, त्यांच्या घरांचं नुकसान झालेलं असेल आणि याच्यामध्ये अंशदानी पूर्णता हा जो त्याच्यामध्ये भाग आहे, पंचनामा करत असताना जर का एका पण भिंतीला तडा गेलेला असेल तर ते पूर्णतामध्येच धरलं पाहिजे. ती भिंत आज उभी आहे पण ते 3 महिन्यानंतर ती भिंत पडू शकते. असं गरज लागली तर PWDच्या अधिकाऱ्यांना सांगा सर्वे करायला, परंतु सरळ सरळ आहे, 4 भिंतीपैकी एक जरी भिंत जरी कोसळली असेल किंवा तिथे कोसळत आलेली असेल तर ते पूर्णतामध्ये धरा आणि त्यांना जी काही पूर्णताची मदत पूर्ण होते 1,10,000 रुपये की 90,000 रुपये ते पूर्ण मिळाले पाहिजे त्यांना, बरोबर की नाही? हा एक विषय. आणि दुसरा पंचनामे, मगाशी मी आल्याला सूचना केलेली आहे, त्याचं पालन करावं, तरी पुन्हा आठवण करून देतोय, पंचनामे हे सहानुभूतीपूर्वक झाले पाहिजेत आणि पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करा, जेणेकरून आम्हाला शासनाला त्याच्यामध्ये मदत ही जाहीर करत असताना नुकसानीची जोपर्यंत आकडेवारी समोर येत नाही तोपर्यंत मदत जाहीर करता येत नाही. मग त्या अनुषंगाने आपण ते पंचनामे अगोदर तातडीने लगेच पूर्ण करा.
दोनच सर्कल घेतले ते, बाकीचे वगळले ना. हो साहेब, दोनच सर्कल घेतले ते मोहोळ तालुक्यातले आणि बाकी सगळे वगळले ते.
बाकीच्या सर्कलने भरपूर पाऊस झालेला आहे, भरपूर नुकसान आहे.
दोनच सर्कल फक्त घेतले ते.
तोच विषय झाला की जिथं पीक पिवळं पडलंय ते स्पष्ट आहे की तिथं पाणी साठलं, पिवळं पडलंय, ते सरसकट घ्या.
नाही, मी मगाशी सांगितलं ना,
प्रांत साहेब, यात काही शंका आहे का आता?
जिथे नुकसान नैसर्गिक आपत्तीमुळे जिथे जिथे नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणचे पंचनामे झाले पाहिजे. अतिशय क्लिअर आहे, बरोबर आहे. मग त्यामुळे ज्या सर्कलमध्ये समजा जरी आता काही काही ठिकाणी पाऊस एका ठिकाणी जास्त पडलेला आहे, ते वाहून पाणी दुसऱ्या ठिकाणी गेलेलं आहे, अशा वेळेस ज्या ठिकाणी पाणी वाहून गेलेलं आहे त्या ठिकाणी अतिवृष्टी जरी नसली तरी सुद्धा नुकसान झालेलं आहे, मग तिथलं आपण केलं पाहिजे.
तर माझ्याच गावात केळीत 4-4 फूट पाणी आहे केळीत आता सध्या माझ्याच गावात. हा.
दादाने आल्या आल्याच सांगितलंय.
त्या ठराविक गावचं देखील बघून घ्या, पाहून घ्या आपला अधिकार.
सर सगळं.
ठीक आहे, आपण मला वाटतं बैठक आपण ही संपवू.